येवला लासलगाव मतदार संघातील पाच गावातील शेतकऱ्यांना न्याय द्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांचा आंदोलनाचा इशारा. नाशिकच्या निफाड तालुक्यातील मात्र येवला लासलगाव मतदार संघात असलेल्या कोळगाव, रुई, देवगाव, खेडले झुंगे, वाकद या गावातील तब्बल 4 ते 4,500 हेक्टर जमीन नांदूर मधमेश्वर धरणाचा डावा कालवा व एक्सप्रेस कालव्याच्या गळतीमुळे जमीन नापीक झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून शेतकऱ्यांनी वारंवार पाटबंधारे विभाग दाद मागून सुद्धा पाटबंधारे विभाग आडमुठेपणाची भूमिका घेत आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी येवल्यात बोलताना दिला आहे. प्रतिनिधी सचिन वखारे. येवला चॅनलला लाईक व शेअर करा व सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ बघा.
येवले लासलगाव मतदारसंघातील परंतु निफाड तालुक्यातील असलेले रुई, देवगाव, खेडले झुंगे असेल, त्याचप्रमाणे कोळगाव, शिरवाडा, वाकद हे पाच सहा गावं आणि अजूनही इतर गावं जे गोदावरी कॅनॉलच्या खालच्या भागात आहे, त्या गावात कॅनॉलचं लिकेज आणि यावर्षी झालेला पाऊस यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्या शेतकऱ्यांची मागणी नुकसान भरपाईची आहे. ती नुकसान भरपाई तर मिळावी, परंतु नैसर्गिक नाले आणि चर जे या ठिकाणी बुजले गेलेले आहेत ते उकरून देऊन त्या ठिकाणावरनं पाण्याचा झिरपा नदी मार्गे होईल याची तजवीज शासनाने करावी. तसं न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार हा पक्ष तीव्र आंदोलन छेडील आणि या शेतकऱ्यांसोबत राहील, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.